राज्यातल्या सहा हजार सहाशे मेगावॉट वीज पुरवठ्यासाठी काढण्यात आलेली निविदा अदानी समूहाला मिळालेली आहे. अदानी समूहानं चार पूर्णांक शून्य आठ रुपये प्रति युनिट दर दिलाय अशी माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. मात्र महायुती सरकारनं अदानी समूहावर कृपादृष्टी दाखवल्याचा आरोप काँग्रेसकडून करण्यात आलाय. राज्यातील महायुती सरकार दारुण पराभवाकडे झुकतंय, त्यामुळे शेवटच्या दिवसांच्या सत्तेत ते हेच करणार अशी टीका काँग्रेस नेते Jairam Ramesh यांनी केली आहे. दुसरीकडे नियम आणि अटींचं पालन करून अदानी समूहाला निविदा मिळाल्याचा दावा अजित पवारांनी केलाय.
नुसती टीका टिप्पणी करण्याच्या पेक्षा काही चुकीचं झालेलं असेल तर टीका करणाऱ्यांनी दाखवावं की या टेंडरमध्ये अशा अशा गोष्टी जाणीवपूर्वक डावलल्या गेल्या किंवा नवीन टाकल्या गेल्या, असं काही झालेलं असेल. एखाद्याच्या व्यक्तीबद्दल, एखाद्या कंपनीबद्दल एखाद्या पक्षाला आकस असेल किंवा त्यांची नाराजी असेल तर ती नाराजी बोलून दाखवण्याचा अधिकार जरूर प्रत्येक पक्षाला आहे, पण पुरावे पण पाहिजेत.
Zee चोवीस तास.